येवला शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा. नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. कार्यकारी संचालक Sambhajiraje Pawar, chairman Appasaheb Khairnar, vice chairman P K Kale, प्रभारी मॅनेजर ए आर तांबोळी व सर्व संचालक मंडळ.
उद्या सकाळी साडेसात वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. माझं विनय याचं गणित असं आहे, विजयाचं गणित असं आहे, गेल्या सहा वर्षापासून मी केलेलं काम, शिक्षकांनी माझ्यावर ठेवलेला विश्वास आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं शिक्षकाबद्दलचं प्रेम, त्याच्यामुळे मी शंभर टक्के उद्या विजय होणार आहे, यात कोणत्या प्रकारची शंका नाही. कोणताच मुद्दा नव्हता, त्याच्यामुळे खोटे नाटे हे आरोप केलेले, त्या आरोपात काही तथ्य नाही, त्यामुळे त्यांना त्यांचा पराभव दिसायला लागला, म्हणून त्यांना आरोप करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता.
बोगस मतदान असल्याचा आरोप पण झालेला आहे.
बोगस मतदानासंदर्भात जर बोलायचं ठरलं तर उमेदवारांना प्रोसेस काय मतदानाची, मतनोंदणीची ही कदापित माहीत नसावी, म्हणून ते असं काय म्हणताय. हे मतदान नोंदत करता असताना शासनाने सहा महिन्यापासून नोटिफिकेशन काढलेले, प्रत्येक संस्थेला शासनाने पत्र दिलेलं आहे आणि त्या संस्थेच्या मुख्याध्यापकांनी आपल्या जे असणारा स्टॉफ तो जिल्हा परिषदेच्या मार्फत याच्याकडे दिलेला आहे, तहसीलदारांकडे दिला, ते नायब तहसीलदारांनी तिची नोंद घेतली, त्याच्यावर छाननी झाली, त्याच्यावर कोणाच्या हरकती मागितल्या. ह्या राज्य ह्या विभागाचे जे आयुक्त साहेब आहे यांनीसुद्धा प्रत्येक संस्थेला आणि प्रत्येकाला नोटीस काढली होती का कोणी जर असं बोगस मतदान नोंदवलं त्याच्यावर संबंधित कारवाई करण्यात येईल. त्याच्यामुळे असं कोणत्याही मुख्याध्यापकांनी आपलं आयुष्य पणाला लावून आपण खोटं काम करू असं कोणी केलेलं नाही. विरोधकांना काहीच नसल्यामुळे हे असे खोटे नाटे आरोप करताय असं माझं या ठिकाणी.